Dilip Mohite यांच्या पुतण्याच्या कारने दोघांना धडक दिलेली आहे. मध्यरात्री पुणे नाशिक महामार्गावर कळंबजवळ हा अपघात झालेला आहे. कार आणि दुचाकीचा हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये कारने दोघांना चिरडलेला आहे. त्यापैकी एकाचा जागीच मृत्यू झालाय. ओम भालेराव असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर दुसरा प्रवासी देखील गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. या प्रकरणी मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आमदार दिलीप मोहितेंच्या कारने दोघांना धडक दिलेली आहे. दिलीप मोहितेंच्या पुतण्याच्या कारने ही धडक दिलेली आहे. मध्यरात्री पुणे नाशिक महामार्गावर हा अपघात झालेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. सुनील, आमदार दिलीप मोहितेंच्या पुतण्याच्या कारने दोघांना धडक दिल्याची माहिती समोर येते, काय अधिकची माहिती आहे? नेमका हा अपघात कसा घडलेला आहे?